Sushma अंधारेंच्या विरोधामध्ये उद्या हक्कभंग आणण्याचा इशारा भाजप आमदार devyanifarande यांनी दिलेला आहे. अंधारेंनी केलेले आरोप हे खोटे आहेत, पुरावे नसताना ड्रग्ज प्रकरणामध्ये माझ्यावर आरोप का, असा सवालही फरांदे यांनी केलेला आहे. तर हक्कभंगाची भीती नाही असं म्हणत अंधारेंनी पला पलटवार केलेला आहे. अंधारेंनी स्वतःच बडी भाभी असल्याची कबुली दिल्याचा दावा देखील अंधारेंनी केलेला आहे.
उबाठा सेनेच्या नेत्यांनी आरोप केले. मी म्हणते की जर कोणी त्याच्यामध्ये खराच दोषी असेल, त्यांच्याकडे मंत्र्यांच्या त्यांनी काही नावं घेतली, हो तुम्ही पुरावे असतील तर पुरावे द्या ना. आमदारांची तुम्ही नावं घेताल, आमदारांचं जर कुठं कनेक्शन असेल तर त्याचे पुरावे द्या. आम्हाला विधिमंडळातून जनतेने आम्हाला निवडून पाठवलेलं आहे आणि आम्हाला अधिकार दिलेल्या आयुधं जी आहेत विधिमंडळाची, त्या आयुधांचा वापर करून आम्ही निश्चित स्वरूपामध्ये त्यांच्यावरती कारवाई करायला सांगू.
devyanifarande हे नाव माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं आणि तरी सुद्धा त्यांनी ते ओढवून घेतलं. याला आम्ही काय समजायचं? हे बोलणं म्हणजे चोराच्या मनात चांदणं आहे असा याचा अर्थ होतो का? आणि स्वतःच स्वतःवर ओढवून घेत पुन्हा माझ्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव वगैरे आणण्याची भाषा करणं, मला वाटतं की ज्या चुका मी केलेल्या नाही आहेत त्याची मला कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही. मी कायद्याचा पूर्ण अभ्यास करून येते.